धरण क्षेत्रात पाऊस चालू असल्यामुळे अकरा वाजता पस्तीस हजार क्युसेक पाणी मुळा मुठा नदीपात्रात सोडलं जाणार, संतोष भिलारे. पुण्यातील सेवा रस्त्यावरील एकतानगरमध्ये पुन्हा पाणी भरण्याची शक्यता. धरण क्षेत्रात संततधार पाऊस चालू असल्यामुळे अकरा वाजता पस्तीस हजार क्युसेक पाणी मुळा मुठा नदीपात्रात सोडलं जाणार आहे. पाटबंधारे विभागानं महापालिकेला कळवलं असल्याने सिंहगड क्षेत्रीय कार्यालयाकडून माईकवर सूचना देण्यात येत आहेत. अकरा वाजता पस्तीस हजार क्युसेकने पाणी सोडलं जाणार असल्याने नागरिकांना बाहेर काढण्यात येत आहे. एकता नगरमधील वाहन चालकांना वाहनं सुरक्षित ठिकाणी पार्क करा अशा देखील सूचना देण्यात येत आहेत. एकता नगरीत पुन्हा पाणी येण्याचा धोका वाढू शकतो, त्यामुळे बिल्डिंगमधील लोकांना सुरक्षित ठिकाणी बाहेर काढण्याचं काम अग्निशामक दलाचे कर्मचारी करतायत. नागरिकांना सुरक्षित बिल्डिंगमधून सुरक्षित ठिकाणी बाहेर पडण्याच्या सूचना देण्यात येत आहेत. पाण्याचा धोका लक्षात घेता नागरिकांनी देखील हळूहळू घराबाहेर पडण्यास सुरुवात केली आहे. या ठिकाणी अग्निशामक दलाचे कर्मचारी, क्षत्रिय कार्यालयाचे कर्मचारी या ठिकाणी उपस्थित आहेत.